नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 12 ऑगस्ट वार मंगळवारचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला अंदरसुल आवक 2000, किमान दर 325, कमाल दर 1461, सर्वसाधारण दर 1251 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 3500, किमान दर 600, कमाल दर 1525, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल. मालेगाव मनसे आवक 9500, किमान दर 500, कमाल दर 1601, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल. मनमाड आवक 1400, किमान दर 400, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 11,700, किमान दर 500, कमाल दर 1930, सर्वसाधारण दर 1475 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक 2319, किमान दर 450, कमाल दर 1250, सर्वसाधारण दर 850 रुपये क्विंटल. धन्यवाद.